CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
देऊळघाट येथे बकरी ईद उत्साहात संपन्न, पोलीस प्रशासनाच्या कडेकोट बंदोबस्त. जिल्ह्याच्या मुख्यालयापासून जवळ असणाऱ्या तसेच मुस्लिम बहुल ग्रामपंचायत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या देऊळघाट येथे ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्री गजानन काबळे, A P I Gokulsingh Rathod, police head constable Shri Tayde व ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी यांनी यावेळी बंदोबस्त ठेवल्याने गावात शांततापूर्वक बकरी ईदच्या मुस्लिम बांधवांचा कुठलाही अनुचित प्रकार न घडता उत्साहित पार पडला. यावेळी आज सकाळी साडेआठ वाजता ईदगाह मैदानावर सर्व मुस्लिम धर्म बांधवांनी सामूहिकरित्या नमाज पठण जामा मस्जिद मरकजचे मौलाना मुफ्ती मुजीब यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. या प्रसंगी यांनी उपस्थित सर्व मुस्लिम बांधवांना मार्गदर्शन करताना सांगितले की शासनाने ठरवून दिलेल्या आदेशाप्रमाणे नियमांचं पालन करून इतर धर्मांच्या मन न दुखवता आपला सण साजरा करावा. याचवेळी देशाच्या प्रगतीसाठी तसेच शांतता व प्रेमभाव कायम राहावा, तसेच देशाची मोठ्या प्रमाणात सर्व क्षेत्रात प्रगती व्हावी यासाठी प्रार्थना केली. या कार्यक्रमाच्या वेळी बुलढाणा विभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील यांच्यासह इतर पोलीस अधिकारी यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे यांच्या आदेशानुसार ग्रामीण पोलीस स्टेशनच्या सर्व अधिकारी कर्मचारी यांनी यावेळी चोख बंदोबस्त ठेवला होता. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.